शहर आणि ग्रामीण भागात रात्रीपासून मुसळधार पाऊस आहे. जनजीवन विस्कळीत झालंय. अनेक सखल भागात पावसाचं पाणी साचलंय तर बाजारपेठेतल्या अनेक दुकानांमध्ये पाणी शिरलंय. खाडीपार परिसरामध्ये असणारी घरं पाण्यात बुडाली आहेत तर Bhaji Market, बाजारपेठ, खाडीपार, तीनबत्ती परिसरात पाणीच पाणी आहे. तर कामवारी नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला. या संदर्भात अपडेट आमचे प्रतिनिधी फैयाज शेख यांच्याकडून घेऊयात. फैयाज, भिवंडीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे, सध्याची काय परिस्थिती आहे?
तर रात्रभर मुसळधार पाऊस पडल्याने भिवंडीची जी सकल भाग आहे, भेंडी मार्केट, तीन बत्ती नाका, नदी नाका या ठिकाणी पावसाचं पाणी हे जमा झालेलं आहे. हा सकल भाग असल्या कारणाने दरवर्षी या ठिकाणी पाणी साचून घरं ही पाण्याखाली जातात. आणि कामवारी जी नदी आहे, कामवारी नदीच्या आजूबाजूला जी घरं वसलेली आहेत ती अख्खी सकल भागामध्ये असल्या कारणाने आणि खाडीला जर पूर आला तर कामवारी नदीचा पाणी हा पूर्णपणे ज्या ठिकाणी रहिवासी राहतात त्या ठिकाणी हा पूर्णपणे भरला जातोय.
हम्म निश्चितच धन्यवाद फैयाज दिलेल्या अपडेटसाठी.
क्या बॉल तो लेके आया हूँ मैं.